सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आपण अशा एका गोशाळेला भेट देणार आहे जिथे की जगातले सर्वात लहान गाय आपण बघणार आहे. तर अं, गोशाळेचं नाव आहे Krishna Punganur farm and indigenous आणि आपल्याला तिथे गिरगाई पण बघायला भेटणार आहे आणि जगातील सर्वात लहान गाय देखील बघायला भेटणार आहे. तर त्या गोशाळेचे ओनर आपल्यासोबत आहे अक्षय गोमस सर. तर त्यांच्या ऑफिसला आता आपण आलेलो आहे. त्यांच्याकडून ऑफिसला येऊन त्यांच्या गोशाळेबद्दल भरपूर इन्फॉर्मेशन आपण घेतलेली आहे आणि याच्यानंतर आपण गोशाळेला व्हिजिट करणार आहे आणि तिथे गायी देखील कशा प्रकारे त्यांनी संवर्धन केलं जातं ते देखील बघणार आहे. तर थोडक्यात अं, त्या गोशाळेबद्दल त्यांच्याकडून आपण इन्फॉर्मेशन जाणून घेऊ. तर तुम्हाला ही Gaushala बनवायची आयडिया अशी नाशिकमध्ये जगातील सर्वात बारीक गाय आणण्याची आयडिया कुठून आली?
आयडिया म्हणजे आज समाजामध्ये जे चाललंय की लोक आपल्या हेल्थवरती खूप कॉन्शियसनेस आहे, म्हणजे हेल्थवरती खूप लोक पैसे खर्च करतात.
हम्म.
आज मार्केटमध्ये जे दूध आहे ते पण एच एफचं आहे, दुसऱ्या गायींचं आहे, जे प्युअर तुम्हाला पाहिजे ते मिळत नाही.
हम्म. हा.
तर आपण एक ऑर्गॅनिक दूध चांगलं मिळावं, एक ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स लोकांना मिळावा आणि एक स्वस्थ जीवन कसं जगायचं, गाय आधारित जीवन, त्यासाठी आपण एक छोटीशी पहल केलेली आहे, जेणेकरून त्यात गौरक्षा पण होईल आणि लोकांपर्यंत चांगल्या वस्तू पोहोचतील आणि सगळे लोक हेल्दी आणि बेनिफिशियल त्यांचं जीवन जगतील. तर एक छोटंसं त्याच्यामध्ये एक पहल आहे, फेज वन आहे आपलं हरिशरणम. त्याच्यानंतर आपलं हरिशरणम फार्म पण आहे, ते सेकंड फेजमध्ये तुम्हाला सांगेलच मी. तर फेज टू पर्यंत आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळं हळूहळू आम्ही प्रोजेक्ट पुढं करतोय.
अरे, आणि महाराष्ट्रामध्ये Punganur गाई ही फक्त नाशिकमध्येच अवेलेबल आहे बघण्यासाठी आता सध्या. आणि त्यांनी जिकडून आणली आहे, म्हणजे तुम्ही ती गाईची अवेलेबिलिटी कशी केली, कुठून आणली ती गाय?
हा, मी साडेचार पाच वर्ष अगोदर त्याच्यावर रिसर्च केला इतर इंडिजिनस कावरती. तर त्यानंतर मला ती तिरुपती बालाजीमध्ये ती गाय दिसली. तर माझं पहिल्यापासून संशोधनच होतं की आपण इंडिजिनस ब्रीडवर काम करतो तर ह्या गायीला सुद्धा वाचवण्यासाठी करायला पाहिजे, आपण काहीतरी काम करायला पाहिजे.
हम्म.
तर ही गाय जी आहे आम्ही तिरुपती बालाजीच्या देवस्थानाच्या गोशाळामध्ये बघितली, तेव्हापासून बघितलं की ह्या गायीला आपण वाचवलं पाहिजे.
हम्म.
ती गाय खूप कमी होती, खूप प्रमाणात, म्हणजे आज साडेतीन चार हजार आहे. त्यातल्या काही गायी पालमनेर फार्म आहे, लॅम्ब फार्म आहे, गव्हर्नमेंटकडे रिझर्व्ह आहे साडेतीन हजार, बाहेर फक्त हजार एक गायी असतील. तर ह्या गायी जेव्हा एक लाख होतील तेव्हा त्या गव्हर्नमेंटला रजिस्टर होतील, रजिस्ट्रेशन त्यांचं तेव्हा होईल. तर एक लाख सुद्धा आता नाहीये. तर ह्या गायी खूपच कमी प्रमाणात आहे आणि ह्यांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. आज ह्या गायी कमी का झाल्या?
लोक बोलतो ना, एक माणूस बोलतो की आपण माणूस लालच लालची होत चाललाय का? कारण की त्याला दुधाची अपेक्षा आहे आणि छोटी गाय दूध काय देणार आहे, पण त्या गायीमध्ये एट पर्सेंट फॅट आहे, मेडिसिनल प्रॉपर्टी सगळ्यात जास्त आहे. त्या दुधापासून तुम्ही कॅन्सरला ट्रीटमेंट करू शकतात. तर असे पेशंट्स तुम्हाला आता फार्ममध्ये मी दाखवल, ते गोमूत्र घेऊन जातात पेशंट आणि घी घेऊन जातात, हळदीचा ज्यूस पितात, त्यांनी कॅन्सरवरती हळूहळू हळूहळू हळू मेडिकेटेड होऊन ते कॅन्सर कमी कमी होत चाललंय स्टेजेस. तर ह्यासाठी आम्ही एक फ्युचरमध्ये आपल्या समाजात जेवढे पण लोक राहत आहेत त्यांचं हेल्थ बेनिफिशियल त्यांना मिळायला पाहिजे, त्यांचं हेल्थ चांगलं व्हायला पाहिजे, त्यासाठी एक छोटंसं काम सुरुवात केली आहे Punganur गाईचं हे संवर्धनवरती, आणि पुढे हेच खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
आता सध्याची जी छोटंसं स्टार्टिंग केलंय Punganur गोशालेचं, ते पुढे भविष्यामध्ये नाशिकमधील किंवा महाराष्ट्रामधील सर्वात मोठी Punganur Gaushala म्हणून एक नावाजलेलं जाईल किंवा ओळखलं जाईल, त्याच्यासाठी त्यांचं काम सातत्याने चालू आहे. सो फायनली आपण Krishna's Punganur farm मध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं आपल्याला भरपूर साऱ्या Punganur काऊज बघायला भेटलेल्या आल्या आल्या एकदम छान वाटले आल्या आले. इथं एवढ्या सगळ्या Punganur काऊचं दर्शन झालेलं आहे आपल्या इथं. सात ते आठ Punganur काऊज आहे, त्याच्यानंतर तीन बुल आहे आणि दोन वासर आहे बारीक बारीक, असे टोटल बारा तेरा काऊज आपल्याला पुंगनूरच्या बघायला भेटलेल्या आहे. त्याच्यासोबत इथं गिरगाईचे देखील त्यांनी ठेवलेली आहे बघण्यासाठी. ही गिरगाई, हा बुल आहे आणि आणखी हा पण बुल आहे, तिकडे एक ब्लॅक बुल आहे, असे टोटल तीन बुल आहे. तर त्यांच्याकडून आपण भरपूर माहिती आणखी जाणून घेणार आहे कशा प्रकारे त्यांचं संवर्धन केलं जातंय. हा सो फायनली आपण यांच्या फार्मवर पोहोचलेलो आहे. आता यांच्याकडून सुरुवातीला आपण जाणून घेऊया सगळ्या गायांबद्दल थोडीशी बेसिक माहिती, त्यांचे नाव वगैरे माहिती करून घेऊ. आणि यांच्या सुरुवातीला गिरगाई त्यांनी बांधलेली आहे, गिरगाईपासून सुरुवात करू आपण आणि त्यांच्याकडून बेसिक माहिती जाणून घेऊया.
जय गोमाता, जय गोपाल. मी अक्षय. आज आपल्या फार्मवरती आपण तुम्हाला दाखवूया आपल्याकडे इंडिजिनस ब्रीडमध्ये भारतीय नसलमध्ये ही गीर गाय आहे. ही गीर गाय एवढी शांत आहे, तुम्ही तिच्या खालूनही जाऊ शकता, काही करू शकता, काहीच करणार नाही ती, बिलकुल एकदम प्रेमळ असते स्वभावाने आणि घरी पाळण्यासाठी एकदम शांत गाय आहे. त्यानंतर आपण बघू तर ही गायच्या पॅरलल मध्ये तुम्ही इकडे Punganur गायचे बुल बघू शकता.
तू जाऊन जाऊन दाखव बरं.
हिची हाईट, त्या बुलची हाईट त्या गायीच्या साठ पर्सेंट खालीच आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच पकडून चालायचं. हा बुल आहे, हा बुल आहे, हा पुंगनूरचा बुल आहे, याची हाईट पण कमरेच्या खालीच आहे. त्यानंतर हीच गाय आहे, ती पण कमरे एवढीच आहे. तिचं राधा नाव आहे, हा युधिष्ठिर आहे गोशाळेमध्ये, हा याचं नाव युधिष्ठिर आहे. ही राधा आहे. उचलती राधा, चल पाय उचल. हे बघा कसं पाय उचलती, एकदम हुशार आहे, एकदम हुशार. पाय उचलल्याला बोललं का तिला पाय उचलती, गोमूत्र द्यायला बोललं का गोमूत्र देती. हिच्यापेक्षा हुशार कुठली प्रजाती आपल्याला दिसणार नाही पूर्ण भारतात, पूर्ण भारतात काय पूर्ण वर्ल्ड मध्ये. आणि सगळ्यात छोटी गाय, सगळ्यात छोटी गाय आणि सगळ्यात हुशार गाय आणि सगळ्यात जास्त मेडिसिनल प्रॉपर्टीज असणारी गाय म्हणजेच Punganur गाय.
तर ह्या गायी पूर्ण भारतात फक्त साडेचार हजाराच्या प्रमाणात राहिल्या आहेत आणि ह्यांचं संवर्धन करणं, आज आम्ही जे संवर्धन करतोय ते खूप छोट्या प्रमाणात करतोय, कारण गायच छोटी आहे आणि राह राहिलेल्या गायीच खूप कमी आहे. तर ह्यांचं हळूहळू आम्ही आज संवर्धन करून त्यांना वाढवतोय आणि फ्युचरमध्ये आमचं प्लॅनिंग आहे की यांचं यांच्या गायीच्या शेणापासून तुम्ही बघू शकता शेणामध्ये क्वालिटी काय आहे. हे शेण जे आहे पूर्ण सॉलिड फॉर्मेशन जे आहे शेणाचं, तुम्ही कुठल्याही गोशाळेमध्ये जा, शेण एकदम बारीक पातळ असतं एकदम. पण ह्या शेणामध्ये तुम्ही प्रॉपर्टीज बघू शकता किती टाईट शेण आहे एकदम. आणि ह्याच्यामध्ये जे नायट्रोजन वगैरे जे आपल्याला शेतीसाठी जे खत बनवतो आपण, एक एकदम जैविक खत बनवू बोलतो ना आपण, त्याच्यावरती पण आम्ही काम करतोय आता. जैविक खत खूप चांगल्या प्रकारे बनतं. तर ही आमची अं, गायत्री गायत्री गाय आहे Punganur. ही पूर्ण काळी कलरची कपिला गाय आहे. पूर्ण काळी म्हणजे तिची शेपूट सुद्धा काळी आहे, तिचे थन सुद्धा काळे, एक थन पूर्ण काळे काळे थन आहे, शेपूट सुद्धा काळी आहे, पूर्ण ब्लॅक कलरची आहे. हे बघा, हे थन सुद्धा तिची ब्लॅक आहे, पूर्ण ब्लॅक आहे. एक व्हाईट स्पॉट तिच्या अंगावर दिसणार नाही. अशा गायी खूप कमी असतात पूर्ण भारतामध्ये. अशा गायी खूपच म्हणजे खूपच कमी असतात. खूप डिसेंट गाय आहे. त्यानंतर इथं ही पी सेव्हन्टी ब्लड लाईनची गंगोत्री ही गाय आहे, जी तुम्ही स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. ही पण खूप कमी प्रमाणात गाई आहे, म्हणजे मोस्टली चार पाच सहा गायी असतील पूर्ण भारतात. ही तिचीच अं, हे आहे फिमेल काफ आहे छोटी, तिचंच वासरू आहे, खूप प्रेमळ आहे. ही यमुनोत्री नाव आहे तिचं, ही लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आहे आणि ही गंगा नाव आहे हिचं. तर अशा ह्या आमच्याकडे टोटल आठ गायी आहे, दोन छोटे वासरं आहे, दोन तीन बुल आहे आणि एक गीर गाय आहे. फ्युचरमध्ये आम्ही जे बोलतात की गायीमध्ये दूध नाही आहे, त्याच्यासाठी फ्युचरमध्ये आम्ही साहिवाल आणि थारपारकर आणि गीर या याच्यावरती पण काम करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस लिटर प्लस दिवसाला दूध राहील त्याच्यामध्ये. तर येणारा शेतकरी जो बोलतो की गायींमध्ये दूध नाही आहे, गायींमध्ये दूध नाही आहे, तर ते आम्ही चॅलेंज करून दाखवू शकतो की गायीमध्ये दूध आहे आणि आपल्या भारतीय नसलमध्ये दूध आहे. हे फ्युचरमध्ये आमचं प्लॅनिंग पुढे चालू आहे. दुधावरती पण आम्ही काम करतोय, लाईव्ह स्टॉक ब्रीडिंग वरती पण काम करतोय.
तर इथं आल्यानंतर आपल्याला हे दोन बारीक वासरं पुंगनूरचे बघायला भेटलेले, यांच्याबद्दल देखील आपण इन्फॉर्मेशन घेऊ. ते बघताना बकरीपेक्षा पण देखील खूप लहान दिसत आहे दोन्हीच्या दोन्ही, आणि एकदम त्यांना प्रेमाची सवय झालेली आहे. हे द- दररोज सांभाळ करताना हे लहान मुलं त्यांच्यासोबत खेळ,
दादा ये रे.
जा, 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 हात लाव, हात लाव, हात लाव.
कायमच हे लहान मुलं त्यांच्यासोबतच खेळत असतात. त्याच्यामुळे त्यांना देखील लहान मुलांची किंवा माणसांची सवय आता लहानपणापासूनच आपल्याला बघायला भेटते ते.
तर त्या या दोन दोन वासरांबद्दल देखील आपण त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन जाणून घेऊया की किती दिवसाचे साधारण वासर आहे.
जय गोमाता. आता हे जी पिल्लू आहे, ही आमची अं, ही गायत्री जी आहे तिने हे पिल्लू दिलेलं आहे राम ट्वेंटी सिक्स ब्लड लाईनचं. हे आता दोन महिन्याचं आहे. तुम्ही बघू शकता गुडघ्या एवढं अं, आहे ते पिल्लू. आणि ही जी आहे ही आपली लक्ष्मी गाय आहे, या लक्ष्मीचं पिल्लू आहे.
इकडे पिल्लू इकडे.
हे नऊ महिन्याचं पिल्लू झालेलं आहे वासरू. हे पण थोडंसं गुडघ्याच्या थोडंसं वरती आहे. त्याची हाईट मॅक्सिमम एवढीच हाईट होईल. दोन वर्षानंतर तिची हाईट एवढी होईल. तर ही खूप कॉम्पॅक्ट बोलतो ना आपण Punganur गाय, एकदम छोटी आणि बघा किती प्रेमळ आहे. तिला ती बोलतीये मला इथं हात लावा. ते एकदम एकदम प्रेमळ आहे अशी एकदम. आणि घरात पण पा- राहू शकते, फिरू शकते, गाडीत घेऊन तुम्ही फिरू शकता. पुढे व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवू आम्ही कशी गाडीमध्ये जाते ती. गाडीमध्ये कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकता, डोंगरावर वगैरे टूर फिरायला वगैरे. तर असं आहे. आणि सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप प्रेमळ आहे. बघा कशी प्रेमळ आहे, मांडीवरती झोपणार, बेडवरती झोपणार. <laughs> अशी ही छोटीशी Punganur गाय आहे.
तसं जर या गायांना सिटीमध्ये सांभाळायचं म्हटलं तरी पॉसिबल आहे, कारण तुम्ही तुमच्यासोबत गाडीमध्ये घेऊन देखील फिरू शकता त्या गायांना. त्याच्यामुळं ह्या गायांना सांभाळण्याचे बेनिफिट बघितले तेवढे थोडे.
हा, नाही नाही, डिक्की ओपन राहू दे ना, तुम्ही रस्सी पकडून ठेवा. तर आजपासून आम्ही हे कार्य सुरू केलं आहे. पहिल्यांदा आज आम्ही बाहेर आणलं आहे या गायी आपल्या गाडीतनं बसवून, आणि खूप छान अं, वाटलं गायींना पण. आणि गायी आता आमच्या बरोबर फ्रेंडली झाल्या आहेत गाडीमध्ये फिरण्यासाठी, इकडे तिकडे जाण्यासाठी. हळूहळू.
तर आता आपण बघू शकतो की गाडी चालली आहे आणि आपण या गायांना घेऊन चाललोय गाडीमध्ये. एकदम कम्फर्टेबल ही गाय गाय बसलेल्या आहे गाडीमध्ये, काहीच विशेष वाटत नाहीये. तर कशी वाटली तुम्हाला आजची छोटीशी Gaushala ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला तेवढं नक्की सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्रायबर खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे मोटिवेशन भेटतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो बस आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत like, share and do subscribe.